निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
सेन्सॉर बोर्डामध्ये तुमचे चमचे बसले. ज्या सेन्सॉर बोर्डाला काश्मीर फाईल आणि ताशकंद फाईलमध्ये किंवा केरळ फाईलमध्ये किंवा केरळ स्टोरीमध्ये काही दिसत नाही, <clears throat> त्यांना फुल्यांमध्ये आक्षेप कसा काय दिसतो? त्यांना नामदेव ढसाळ कोण माहीत नाही त्या सेन्सॉर बोर्डाला. नामदेव ढसाळ कोण म्हणून विचारतात असे सेन्सॉर बोर्ड, त्यांना फुले माहीत असण्याची शक्यता मला फार कमी वाटते त्या लोकांनी. म्हणून फडणवीस यांनी फुले चित्रपट आहे तसा लोकांसमोर जाईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
नाही, पण तुमच्याच आजच्या अग्रलेखावर चंद्रकांत दादा म्हणतायत की इतके मराठी मुख्यमंत्री झाले, आरक्षण दिलं नाही, पण देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असून त्यांनी आरक्षण दिलं, ते कर्मठ नाहीत असं.
ते वारंवार ब्राह्मण ब्राह्मण देवेंद्रचा का उल्लेख करतायत मला कळत नाही. ते काय दाखवतात का महाराष्ट्राला ब्राह्मण मुख्यमंत्री आहे म्हणून? आणि मी चंद्रकांत पाटलांचे आभार मानतो की त्यांनी इतका काळजीपूर्वक अग्रलेख वाचलेला आहे. भारतीय जनता पक्ष माझे अग्रलेख अत्यंत काळजीपूर्वक वाचतं सामना, ते देवेंद्र सुद्धा वाचतात बरं का. पहिला अग्रलेख ते सामनातच वाचतात, ते किती नाही म्हणा, वाचावा लागतो त्याला अग्रलेख. त्याच्यामुळे अग्रलेख त्याने वाचलेला आहे, त्याच्यामुळे प्रबोधन झालं आहे त्यांचं, याच्याबद्दल मी आभार.
राज्य सरकारच्या आर्थिक अडचणीमुळे जवळपास 34,500 आरोग्य कर्मचाऱ्यांचं 3 महिन्यापासून वेतन झालेलं नाही. आर्थिक अडचणीचा सामना त्या बिचाऱ्या आरोग्य सेवकांना करावा लागतो.
लाडका बहिणींमुळे शेकडो कोटी रुपये लाडके बहीण योजनांमध्ये शिक्षकाचे, काल आम्हाला एक शिक्षिका भेटली समाज कल्याण मुख्याध्यापिका होता, निवृत्त झाल्या, काही लाभ मिळू शकले नाहीत, घरामध्ये लग्न कार्य, शिक्षण आहे मुलांचं म्हणा, त्यांचे किती कोटी वळवले लाडक्या बहिणीला? 8,000 कोटी रुपये त्यांचे लाडक्या बहिणीला. बरोबर ना? ही अशी परिस्थिती आहे राज्याची. चंद्रकांत पाटलांनी ह्याच्यावरती लक्ष घातलं.
मेहुल चोक्सीला अटक करण्यात आली.
चांगली गोष्ट आहे. मेहुल चोक्सीला जर अटक, आम्ही सातत्याने ती मागणी करतोच आहोत ना की नीरव मोदी, मेहुल चोक्सी यांना अटक केली पाहिजे. दाऊद इब्राहिमलाही अटक करून आणलं पाहिजे, कारण भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आहे दाऊदला फरफटत आणण्याचा. आणावं त्यांनी सगळ्यांनी आणि स्वागत केलं.
नागपुरामध्ये बोगस शिक्षकांचं प्रकरण उघडकीस आलेलं आहे. अनेक बोगस शिक्षकांची भरती शिक्षण विभागाकडूनच करण्यात आलेली आहे. मात्र पाहिजे तशी कारवाई, नागपूर असेल नाशिकमध्ये देखील असे प्रकार उघडकीस आले, कारवाई होत नाही पाहिजे तशी.
आता हा विषय त्या त्या विभागातल्या नेत्यांनी उचलायला पाहिजे. विषय समजून घेतला की बोलेल. चला, thank you.
साहेब, संजय देशपांडे म्हटले की उबाठा ही भैयांची ढ टीम आहे. तुमच्या महापालिकेच्या काळामध्ये सगळ्यात जास्त हिंदी आणि उर्दू शाळांची संख्या वाढली, त्यावेळेला का नाही रोखली?
कोणताही प्रश्न कोणी उचलतो आणि आम्ही उत्तर द्यावं अशी आपली अपेक्षा असेल तर आपण ती चूक करतो. शिवसेना हे शिवसेना बघा, एक असं आहे की हे कोणते गृहस्थ आहेत, त्यांचा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर आहे, मोदींबरोबर आहे. मोदी आणि शहा महाराष्ट्राचे शत्रू आहेत असं आम्ही मानतो. जे महाराष्ट्राच्या शत्रूंची उचलेगिरी करतायत, चाटुगिरी करतायत, त्यांनी प्रश्न निर्माण करावे हे आश्चर्य आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये हिंदी भाषिक शाळा असणं हा काही गुन्हा नाही. ग्वाल्हेरला मराठी शाळा आहे, गुजरातमधल्या अनेक भागात मराठी शाळा आहे, बेळगावात सुद्धा मराठी शाळा आम्ही चालवायचा कसोशीने प्रयत्न करतो आहोत. दिल्लीमध्ये आम्ही मराठी शाळा चालवायचा प्रयत्न करतो आहोत. शेवटी आम्ही किती प्रयत्न करतोय मराठी शाळांसाठी. आता हिंदी आणि उर्दू या शाळा का आम्ही सुरू केलेल्या नाही आहेत ना, या महाराष्ट्राच्या स्थापनेपासून या शाळा या देशात सुरू आहेत. त्यांनी जरा इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे. हे जे म्हणून ते त्यांच्या पक्षाची ही अवस्था आहे, माती खाण्यासारखी झाली आहे ना, ते माती खातात ते त्यामुळेच खातात.
तर अमेरिकेतल्या गुप्तचर यंत्रणा, एक मिनिट, अमेरिकेतल्या गुप्तचर यंत्रणेनं ईव्हीएम बाबत हॅक होऊ शकतं असं म्हटलेलं आहे. यापुढे निवडणुकांमध्ये आपला काय स्टँड असेल शिवसेनेचा?
नाही, तुलसी गॅबार्ड ज्या अमेरिकेच्या गुप्तचर संस्थेच्या प्रमुख आहेत, इंटेलिजन्स ब्युरोच्या प्रमुख आहेत, अत्यंत महत्वाच्या पदावर आहेत त्या. म्हणजे आपल्याकडे अजित डोवाल आहेत त्याप्रमाणे त्या तिकडे आहेत. आणि तुलसी गबार्डला नरेंद्र मोदी यांनी मधल्या काळामध्ये कुंभनंतर गंगाजलाचं एक भेट दिलं होतं ना, कलश. ते जेव्हा अमेरिकेला गेले होते तर चित्र पहा आपण, या तुळशीबाईंना, कमळाबाईंना ते गंगाजळ कुंभात भरून दिलं होतं. त्याच्यामुळे बहुतेक त्या बाईंना बुद्धी झाली खरं बोलण्याची गंगेमुळे. आणि त्यांनी खरं सांगून टाकलं की मोदी आणि त्यांचे लोक भारतात कसे जिंकले. ईव्हीएम मधला घोटाळा हे पहिलं कारण, आणि ईव्हीएम हायजॅक होतात हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि ईव्हीएम मुळे निकाल फिरवले जाऊ शकतात हे सुद्धा त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे निकाल आहेत, हरियाणामधले जे निकाल आहेत आणि दिल्लीमधले जे निकाल आहेत हे बोगस आहेत, हे या तुळशींच्या वक्तव्यातून स्पष्ट होतं.
मुंबईतल्या टँकर चालकांचा संप मागे होत नाहीये, मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत.
त्याच्यामध्ये शिवसेना लक्ष घालते. कालच माननीय आदित्य ठाकरे यांनी सगळी एक बैठक घेऊन त्या संदर्भात काही सूचना केल्या. Thank you.
Modi म्हणतायत, राऊत साहेब.
गुजरातच्या सीमेवर 1800 कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. गुजरातच्या सीमेवर 1800 कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय.
गुजरात हे उडता गुजरात झालंय, तुम्हाला माहिती आहे का?
गुजरात उडता पंजाब प्रमाणे उडता गुजरात झालेलं आहे आणि जगाला ज्ञान शिकवत. गुजरातच्या राजकारणातून ड्रगचा पैसा देशभरात जातो. नाशिकमध्ये येणारं ड्रग सुद्धा गुजरातमधनं येत आहे. मी वारंवार सांगितलं, संपूर्ण देशाला ड्रगचा पुरवठा गुजरातच्या भूमीवरून होत आहे आणि त्यासाठी जे खाजगी पोर्ट्स आहेत उद्योगपतींचे, मोदींच्या लाडक्या, त्याचा वापर होतो.
मोदी असं म्हणतायत की काँग्रेसने आतापर्यंत मुस्लिम अध्यक्ष का केला नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील काँग्रेसने नेहमी मुख्य प्रवाहापासून दूर ठेवलं.
मोदींना इतिहासच माहीत नाही. मोदी हे कधीही इतिहासाचा अभ्यासक नव्हते. मोदींचा स्वातंत्र्य लढ्याशी कधी संबंध नव्हता.